वितक्रो विज्ञान स्मृती तत्परता क्रिया यशस्ते षड्गुणास्तस्य नासाध्य मतिवर्तते. एकविसाव्या शतकापासून प्रगत माणसाच्या जीवनात विज्ञानाने खूप मदत केलेली आहे. माणसाच्या जन्मापासून ते माणसाच्या मृत्यूपर्यंत विज्ञानाने मानवास मदत केलेली आहे. आपल्या श्रेष्ठ ग्रंथ मानले जाणारे अथर्ववेद, यजुर्वेद, सामवेद आणि ऋग्वेद यामधील देखील विज्ञानाचा उल्लेख तंतोतंत केलेला आहे. आदी मानवापासून ते आधुनिक मानवापर्यंत विज्ञानाच्या दृष्टिकोनात बदल होत गेलेला आहे. ह्याच बदलाचा कदाचित मानवाला विसर पडत आहे. त्यामुळे व्यासपीठाला प्रश्न पडत आहे की गाजवण्यास विकास विकासाचा अभिमान आवश्यक आम्हा दैनंदिन जीवनातील विज्ञान, दैनंदिन जीवनातील विज्ञान. नमस्कार, मी कुमारी आज तुमच्यासमोर दैनंदिन जीवनातील विज्ञान याविषयी हितगुज साधण्यासाठी उभी आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या दैनंदिन जीवनात आपण जे कार्य करतो, जसे की स्वयंपाक करणे, सायकल चालवणे, श्वास घेणे इत्यादी अनेक गोष्टी ह्या विज्ञानावर अवलंबून आहेत. अशा अनेक गोष्टींची उदाहरणे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. आपण जेवताना आपल्या जेवणामध्ये जे अन्न असते त्यातले थोडे अन्न आपण बाहेर काढून ठेवतो. त्यामुळे काय होते की आपल्या जे ताटाभोवती ज्या माशा मुंग्या येतील त्या आपल्या ताटाभोवती न फिरता त्या बाहेर ठेवलेल्या घासावरती येतील व त्या आपल्या ताटात प्रवेश करणार नाही. दुसरे म्हणजे आपण आपल्या ताटाभोवती पाणी शिंपडतो. ते का तर आधीच्या काळामध्ये मातीची घरे होती, तर इतरत्र सर्वीकडे जी माती होती ती म्हणजे जिराळे आपण ज्याला म्हणतो ते आपल्या पाण्यामध्ये येऊ नये त्यासाठी आपण ते पाणी शिंपडायचो. आणि तसेच विज्ञानाचा जो मदत आहे किंवा जी सहाय्य आहे ते आपल्या मराठी सणांमध्ये देखील होते. आपण संक्रांतीमध्ये तिळगुळ वगैरे का खातो, तर आपल्या श त्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये थंडी जास्त असते, त्यामुळे तिळाची भाकरी व तिळाचे लाडू किंवा गोळे असे पदार्थ खाल्ले जातात. परत गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंब खाल्ले जाते, जे की आपल्या पचनक्रियेसाठी उत्तम मानले जाते.
आपल्या श्रावणाच्या काळाच्या वेळी आपली जी पचनक्रिया असते ती मंद गतीने चालत असते, त्यामुळे आपण मांसाहार टाळतो व आपण नेहमी फळभाज्या वगैरे ग्रहण करत असतो. जेथे ज्ञान तेथे विज्ञान आणि जेथे विज्ञान तिथे मानवाला मान. असेच आपण जे टूथपेस्ट वापरतो किंवा ज्या क्रीम वापरतो, शेतीची जी खते वापरतो ते देखील विज्ञानानेच दिलेले आहे. आपण जे वेगवेगळे फोन्स, टॅब, परत कम्प्युटर ते वापरतो तेही विज्ञानानेच आपल्याला दिलेले आहे. शेतीमध्ये वापरणाऱ्या खतांपासून ते शरीरावर लावणाऱ्या क्रीमपासूनची जी जी उत्पादने आपण सध्याच्या काळात वापरतो ती सर्व गोष्टी आपल्याला विज्ञानाने दिलेली आहे. तसंच मोबाईलचा वापर आजच्या जगात तो खूपच आहे. आपल्याला कोणती गोष्ट किंवा कोणता संदेश एका मिनटात किंवा काही तासांमध्ये टेक्स्ट करायचा असेल तर आपण तो लगेच करतो. पूर्वीच्या काळात असे होत नव्हते. एखादा संदेश दुसऱ्या ठिकाणी देण्यासाठी काही काल किंवा काही अवधी लागत होता, त्यामुळे ती बातमी पोचण्यास माणसाला वेळ लागत होता. अशाच अनेक गोष्टी आहेत, जसे की आपण सायकल चालवतो, मोटारसायकल्स चालवतो, मोठमोठ्या कार्स चालवतो, ट्रक्स, त्याचे जे चालण्याची जी क्रिया आहे ती पण विज्ञानानेच घडवून दिलेली आहे. विज्ञान एक आधारस्तंभासारखे आपल्या बाजूला उभे आहे. म्हणून आपण दैनंदिन जीवनात नेहमीच आपण विज्ञानाचा वापर केलाच पाहिजे आणि त्याशिवाय आपली कुठलीही गोष्ट पूर्ण होऊ शकत नाही. शास्त्रज्ञ म्हणजे सर्वांनी पुरज्ञ. शास्त्रज्ञांमुळे अखंड सुरू विज्ञानाचा यत्न. शास्त्रज्ञ जे शोध लावत आहेत त्यामुळेच आज विज्ञान आपल्यापर्यंत पोचत आहे. तर असे अनेक गोष्टी आहेत ज्या दैनंदिन जीवनात आपल्या घडत असतात. अशा अनेक गोष्टी आपण सांगू तर वेळ कमी पडतो. फक्त विज्ञानाची नेहमी आपल्याला गरज असते आणि त्याचा अभिमान मान आपण बाळगला पाहिजे. जाता जाता एवढंच सांगते, आत्मविश्वासाची धरून कास आम्ही साधू सकल विकास, एक अभिमान आहे असा, एक मताने साथ देऊ विज्ञान युगास. धन्यवाद.